मागील गेल्या 7 वर्षापासून स्वस्त धान्य दुकानदाराच्या कमिशन वाढीबाबत अनेकदा निवेदन दिले. यासंदर्भात हिवाळी अधिवेशन नागपूर येथे रास्तभाव दुकानदार संघटनेमार्फत 6 महिन्यापूर्वी देखील निवेदन देण्यात आले होते. परंतु अद्यापही याबाबत शासनाच्या वतीने तोडगा काढण्यात आला नाही. सध्याच्या स्थितीत महागाईच्या काळात रास्तभाव दुकानदारांना मिळणारे कमिशन अतिशय तोडगे असून यामध्ये कुटुंबाचे पालनपोषण करणे देखील अवघड झाले आहे. म्हणून या सर्व गोष्टींचा विचार करून कमीत कमी प्रति क्विंटल 300 रुपये प्रमाणे वाढ करून देण्यात तसेच नवीन स्वरूपात देण्यात आलेल्या 4G e POS machine मागील गेल्या 2 आठवड्यापासून सतत बंद राहत असल्याने लाभार्थ्यांना धान्य वाटप करताना मोठ्या अडचणी येतात. परिणामी अनेक लाभार्थी धान्य मिळत नसल्याने प्रसंगी वाद घालतात. म्हणूनच या प्रलंबित मागण्यावर तोडगा काढण्यात यावा या आशेने निवेदन आज तिवसा तहसीलदार यांना सादर करण्यात आले. यावेळी Vijaybhau Deshmukh, Ankush Pradhan, Dinkar Dahake, D K. Deshmukh, M R. Deshmukh, M M. Kokate, Kalyanbhau Yawale, Rekha Kuite, D B. Katkar, Anjali Nirmal, Bharat Rathod, Devde Jirapure, A R. Thakare, P G. Tasare, N R. Mhaware आदी उपस्थित होते. जनसमर्थन न्यूज तिवसा येथून आमचे प्रतिनिधी संदीप भाऊ दहाट.
दिनांक 5 ऑगस्ट 2024 रोजी सर्व रास्तभाव दुकानदाराच्या वतीनं मशीनची अंतविधीची जो कार्यक्रम म्हणजे आयोजित केला होता. ह्या पूर्ण जुलै महिन्यामध्ये 3 ते 4 दिवस सर्व्हरचा प्रॉब्लेम असल्यामुळे फक्त 3 ते 4 दिवस मशीना चालल्या. त्यामुळे प्रत्येक गिराईकाला म्हणजे एकदमच म्हणजे कंटाळले असून पूर्णतः मानसिक त्रास झालेला आहे ह्या पूर्ण ह्या महिन्यामध्ये.
त्रास होत आहे.
त्यानंतर आम्हाला समजा काही काही दुकानदार असे आहे आमचे की त्यांचं कमिशन फक्त 3-3, 4-4 हजार रुपये. त्या त्या एका एका महिन्यात 3-3, 4-4 हजार रुपयात किती काम करणाऱ्याचा शासनानं खरोखर दखल घेतली पाहिजे. कमीत कमी नाही म्हणता म्हणता 30,000 रुपये मानधन प्रत्येक रास्तभाव दुकानदाराला मिळालं पाहिजे. याकरता आम्ही हे आंदोलन केलं आहे.
5/8/2024ला आम्ही या सर्व रास्त दुकानदारांनी असा निर्णय घेतला की एक महिन्यापासून आम्हाला या मशीनद्वारे कोणतेच काम होत नसून शासनाने आमच्या वर मोठे काम लादलेले आहे. ते पण ते कोणते KYC करणे, लोकांना माल पुरवणे, पण महिन्यातून मशीन 3च दिवस चालत आहे. त्याकरिता आम्ही हा मोठा निर्णय घेऊन आज या तहसीलला मोठ्या संख्येने येऊन आमच्या मशीना जमा करण्याचा निर्णय घेतला आहे. यानंतर आम्ही असं ठरवलं आहे की या मशीनची आपण अंत्ययात्राच काढली तर ठीक राहील. त्या त्या पद्धतीने आम्ही आज या ठिकाणी 60-70 जणं या तहसीलमध्ये येऊन आमचा निर्णय मिळावा शासनाकडून व आम्हाला मानधन देण्यात यावं याकरिता आमचा पूर्ण पाठिंबा असून या सर्व गोष्टीचा निर्णय घेऊन शासनाने याच्यावर विचार करावा.